नमस्कार भाऊ.
नमस्कार नमस्कार.
तुमचं नाव काय म्हटलं?
अभिषेक पाटील, राहणार महागांव, तालुका बार्शीटाकळी, जिल्हा अकोला.
हं, बरं, मोबाईल नंबर?
त्र्याण्णव पंचवीस झिरो एक एकोणचाळीस एकोणसाठ.
आता ही व्हेरायटी जी तुम्ही लावली तुमच्या शेतात, ही कोणती व्हेरायटी आहे?
ही साई भव्या कंपनीची सुपर टार्गेट नावाची अ, वाण आहे.
हां.
हे वाण अ, मी गेले दोन वर्ष लावत आहे माझ्या शेतामध्ये.
हां.
तर दोन एकरात मी हे समजा चार साडेचार पाकेटच्या आसपास लावत असतो. याला हो, मागच्या वर्षी होती.
बरं, मागच्या वर्षी तुमची होती काही व्हेरायटी? मागच्या वर्षी किती झाला कापूस एकरी?
एकरी मला साडे अकरा बाराची झ झडती लागली या शेतामध्ये.
बरं, गुलाबी बोंडअळी तेव्हा मागच्या वर्षी काही वाटली होती का?
नाही नाही नाही, अजिबात नाही.
काही नाही ना?
या वाणावर तसं पाहिलं तर तुम्ही रोगाचा प्रादुर्भाव जो आहे तो एकदम नाहीच नाहीच म्हटलं चालते, नाहीच्या बरोबरच आहे.
बरं, याचं बोंड साईज वगैरे कसा आहे? कापूस वेचायला कसा आहे?
कापूस वेचायला सोपा आहे आणि बोंड साईज जे आहे ते एकदम जाळं येते आणि एका झाडाला आता सध्याच्या परिस्थितीत तीस ते चाळीस बोंड हे पक्का आहे आणि स पन्नास ते साठ पात्या ला लागलेल्या आहेत समजा आताच्या परिस्थितीत.
बरं, आता इतर शेतकऱ्याला तुम्ही काय सांगू इच्छिता की बा हे व्हरायटी लावायला परवडते, नाही परवडत?
तर शेतकऱ्याला हेच सांगू इच्छितो की तुम्ही एक वेळ, आता मी तर समजा दोन वर्षाला लावलेली आहे, मला त्याचा अनुभव म्हणजे चांगलाच आहे, तर तुम्ही त्याचं पुढच्या वर्षी तुम्ही एक वेळ लावून पहा आणि स्वतः जो आहे तो अनुभव घेऊन पहा. त्याचा उत्पन्न चांगला आहे त्याच्यात.
ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद.